पुणे-मुंबई द्रुतगती मार्गावरील शिरगावजवळील टोलनाक्यावरून पोलिसांनी 10 ते 12 कोटी रुपयांची लाल चंदनाची लाकडे जप्त केली आहे. ही लाकडे एका ट्रकमधून आंध्र प्रदेशातून गुजरातला नेले जात होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी शिरगाव टोलनाक्यावर वाहनांची तपासणी मोहीम सुरू केली होती. यावेळी एका संशयास्पद ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये लाल चंदनाची लाकडे आढळून आली. ट्रकमधून जवळपास 2400 किलो लाल चंदनाची लाकडे जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी ट्रक चालक आणि त्याच्या साथीदाराला अटक करण्यात आले आहे. लाल चंदन हे एक दुर्मिळ आणि महागडे लाकूड आहे. त्याचा वापर औषधे, सौंदर्य प्रसाधने आणि फर्निचर बनवण्यासाठी केला जातो. लाल चंदनाची तस्करी ही एक गंभीर समस्या आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. याशिवाय पोलिसांनी या प्रकरणात चालकासह आणखी एका व्यक्तीला ताब्यात घेतलंय आणि त्याचे कसून चौकशी सुरू केली आहे. तसेच आता हे चंदन नवी मुंबईतील JNPT वरून आंतरराष्ट्रीय बाजारात जाणार होतं, अशी दाट शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. याशिवाय या रक्तचंदनाची गणती जगातील सर्वात महागड्या चंदनामध्ये होत आहे, कारण चंदनाचा हा प्रकार अतिशय दुर्लभ असल्यामुळं त्या प्रकरणाची बरीच चर्चा देखील पाहायला मिळत आहे. तसेच आंध्र प्रदेशात प्रामुख्यानं रक्तचंदनाचे वृक्ष आढळत येत असतात. त्यामुळे रक्तचंदनाची वृक्षतोड करण्याविरोधात कायदा देखील तयार करण्यात आलेला आहे, ज्यामुळे वेळोवेळी इथं होणाऱ्या तस्करीची माहिती समोर येत आहे. दरम्यान शक्यतो चेन्नई, मुंबई, तुतीकोरीन आणि कोलकाता येथील बंदरांवरून हे रक्तचंदन नेपाळ आणि चीन यांसारख्या देशात पाठवलं जात असल्याची समजत आहे. कारण नक्षीकाम, महागडं फर्निचर, सजावटीचं सामान यासोबतच पारंपरिक औषध म्हणून देखील रक्तचंदनाचा वापर केला जातो. तसेच या सर्व गुणवत्तेच्या आधारे 50,000 रुपये ते 2 लाख रुपये प्रति किलो किंवा याहून देखील अधिक दरानं रक्तचंदनाची विक्री केली जात असल्याची माहिती आहे. मात्र आता या कारवाईनंतर पोलीस यंत्रणेनं या प्रकरणात maharashtra त एंट्री घेतलेल्या पुष्पाचा शोध सुरू केला आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.